अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एक असं औषध आहे जे तुमचा तणाव लगेच कमी करणार, तुमची झोप सुधारणार, मन प्रसन्न करणार, विचारांमध्ये सकारात्मकता येणार. इतकंच नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढवणार. तुम्हाला काही मणक्यांचे, हाडांचे आजार आहेत का? त्यात सुद्धा हे औषध तुम्हाला मदत करणार आहे. इतकंच कशाला, तुमचा आजार कोणत्याही प्रकारचा असू द्या, त्यावर हे औषध तुम्हाला लागू पडणार आहे. कोणतं औषध आहे हे? अहो, अर्थात ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी वाचन ही एक नैसर्गिक थेरपी आहे. तुम्ही म्हणाल, चला काहीतरीच काय सांगताय, ज्ञानेश्वरीचा संबंध तर अध्यात्माशी आहे, आरोग्याशी कसा काय संबंध असू शकतो? हाच तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की ज्ञानेश्वरी तुमच्या आरोग्यामध्ये कशी सुधारणा घडवून आणते. ज्ञानेश्वरी हे मनाचं औषध तर आहेच, पण शरीराचं औषध सुद्धा कसं काय असू शकतं बरं? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिळणार आहेत. मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आपल्याला देऊन आपल्यावर खरं तर उपकारच केले आहेत. कारण ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओवीमध्ये ध्वनीप आहे जो मनातील ताण, चिंता, भय कमी करतो. आता यालाच आपण म्हणतो Sound Healing. हल्ली याला Sound Healing असं म्हटलं जातं. म्हणजेच आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर असे काही आवाज जे काही कंपनीवर थेट परिणाम करतात आणि शरीरातील आधी व्याधी दूर करतात. जेव्हा आपण ज्ञानेश्वरीमधल्या ओव्या उच्चारतो, एका श्वासाच्या लयीमध्ये, आवाजाच्या गतीमध्ये त्या म्हणतो, तेव्हा मनाची एकाग्रता होते आणि शरीर आणि मनाचं संतुलन साधलं जातं. आता ज्ञानेश्वरी आपल्या आरोग्यावर कसा परिणाम करते ते आपण बघूच, पण त्याआधी एक उपाय पटकन सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर हाडांचे, मणक्यांचे आजार असतील तर ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या दिवसातून 8 ते 10 वेळा मोठ्याने वाचायच्या, स्पष्ट वाचायच्या. ते वाचण्याची एक पद्धत आहे. एका श्वासात 1.5 ओवी आणि दुसऱ्या श्वासात अर्धी ओवी. त्या 5 ओव्यांची रचना ना विशिष्ट प्रकारे करण्यात आली आहे, ज्यामुळे पाठीच्या मणक्यात किंवा सर्व मणक्यात आणि कमरेपर्यंत तरंग उत्पन्न होतात आणि त्या तरंगांच्या प्रभावाने नस नाड्यांची विकृती, गुंतागुंती जी काही असेल ना, ते दूर होऊन माणूस स्वस्थ होतो. आणि तसेच ज्ञानेश्वरी ही स्तोत्रांची आणि मंत्रांची महाराणी आहे. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी 12व्या अध्यायाच्या ज्ञानेश्वरीचा जो 12वा अध्याय आहे त्याच्या पहिल्या 16 ओव्या म्हणायच्या. अगदी अंथरुणावर बसून म्हटलं तरी चालेल, पण काही दिवसातच तुम्हाला चांगली झोप लागायला लागेल.
जर तुम्ही झोपेच्या गोळ्या घेत असाल तर त्या घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही. लक्षात घ्या, आपल्याला जे आजार आहेत, जे आजार होतात, त्या सगळ्या आजारांचं मूळ असतं आपलं मन. आपल्या मनामध्ये असलेला तणाव, आपल्यावर असलेला दबाव, आपल्यावर असलेला कामाचं प्रेशर, कुठल्याही गोष्टीचं प्रेशर असेल, पण सतत सतत आपण त्याचा आपल्या मनावर परिणाम, तणाव घेतल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ते इम्बॅलेन्स होऊन जातात. आपल्या पचन संस्थेवर त्याचा परिणाम होतो, आपल्या हृदयावर त्याचा परिणाम होतो आणि या सगळ्यावर सतत सतत परिणाम होऊन ना काही ना काहीतरी आजार आपल्या शरीरामध्ये उद्भवतो. ज्ञानेश्वरी वाचताना आपलं मन हळूहळू स्थिर होतं. मन जेव्हा शांत असतं तेव्हा ताणतणावाशी संबंध जे हार्मोन्स आहेत त्याचा बॅलेन्स साधला जातो. हृदयाची धडधड असेल, रक्तदाब असेल, निद्रानाश असेल, या सगळ्यावरच त्यामुळे चांगला परिणाम दिसून येतो. मानसशास्त्राच्या काही संशोधनानुसार असं म्हटलं गेलंय की शब्दांमधील भावनिक कंपन ही मेंदूतील न्यूरॉन्सवर परिणाम करतात. म्हणून तर जेव्हा आपण ओव्या भावपूर्वक वाचतो तेव्हा मेंदूमधील डोपामिन, सेरोटोनिन हे आनंददायक रसायन सोडले जातात. फार भाषा क्लिष्ट वाटत असेल तर सोप्या भाषेत सांगायचं तर रोज ज्ञानेश्वरीचं वाचन केल्यामुळे आपण तणावमुक्त होतो आणि मन हे आपोआप आनंदी राहायला सुरुवात होते. कारण तशा प्रकारची कंपनं ज्ञानेश्वरीच्या ओव्यांमधून आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात. आता पुढे जाण्याआधी ना, जे रोज ज्ञानेश्वरीचं वाचन करतात त्यांनी त्यांचा अनुभव लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. कारण की तुम्ही तुमचा अनुभव लिहितात तर जे वाचत नाहीत किंवा ज्यांना याबद्दल माहिती नाही ते नक्कीच प्रेरित होतात आणि होणार आहेत. तुमच्या अनुभवात त्यांना आणखीन काही शिकायला मिळणार आहे. त्यामुळे जे ज्ञानेश्वरीचं रोज नियमित वाचन करतात किंवा वर्षातून एकदा पारायण करतात त्यांनी स्वतःचं वैयक्तिक अनुभव आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ज्ञानेश्वरीच्या ओव्या आरोग्यासाठी थेट लाभदायक मानल्या गेल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर एक ओवी आहे, अवघा रंग एक झाला, देह तेजोमय झाला. ही ओवी ध्यान किंवा योग करताना म्हटल्यास शरीरातील प्राणशक्तीचा प्रवाह वाढतो, थकवा कमी होतो आणि मनात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. शरीरामध्ये ज्या सूक्ष्म नाड्या आहेत त्यामध्ये संतुलन निर्माण होतं. संशोधनाने हे देखील सिद्ध झालंय की धीम्या गतीने लयबद्ध स्वरात जेव्हा कुठलेही मंत्रोच्चार आपण करतो तेव्हा त्यामुळे मेंदू शांत होतो आणि प्रतिकारक शक्ती वाढते. थोडक्यात काय, सुरुवातीला म्हटलं तसंच ज्ञानेश्वरी वाचन ही एक नैसर्गिक थेरपी आहे. ज्ञानेश्वरीच्या ओव्या पारंपरिक ओवी छंदात रचलेल्या आहेत. त्यामुळे या ओव्यांचा उच्चार केल्याने निर्माण होणारे ध्वनी तरंग मेंदूला आपोआप शांत आणि स्थिर करतात.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात? मन नियंत्रणात आलं की शरीर आपोआप सुदृढ होतं, बरोबर? अहो, हेच तर आता आधुनिक विज्ञान म्हणतंय. माइंड अँड बॉडी मेडिसिन नावाचं तत्व आलंय आणि त्यामध्ये हेच सांगतात की मन प्रसन्न तर शरीर सुदृढ. हे तर आपल्याला माऊलींनी कधीच सांगितलंय, पण आपण काय केलं? ज्ञानेश्वरीचा संबंध फक्त अध्यात्माशी आहे, देवाशी आहे असा लावून मोकळा झालो आणि बाकी अंग समजून घेतलेच नाहीत. आणि म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरीचे हे फायदे माहीतच नव्हते. आता जे आता हळूहळू सगळ्यांनाच माहीत होऊ लागले आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये आहाराबद्दल सुद्धा अगदी सविस्तर सांगितलं गेलं आहे. अहो, माणसाचा आहार योग्य असेल तर माणसाचं शरीर निरोगी राहील. हा अगदी साधा हिशोब आहे. आता हल्ली आपण म्हणतो डिप्रेशन, एन्झायटी, मानसिक समस्या, हे ते भरपूर काय काय, पण ज्ञानेश्वरीतली ओवी आत्मविश्वासही देते आणि परम शांती सुद्धा देते. या सगळ्या गोष्टी आपल्या मेंदूतून आणि मनाच्या विकारातून निर्माण होतात. मन आणि मेंदू स्थिर झाला, शांत झाला की आपोआपच ही सगळी दुखणी दूर होतात. तुम्ही म्हणाल ठीक आहे, महत्त्व आम्हाला कळालं, पण आता तुम्ही आमच्या रोजच्या आयुष्यामध्ये याचा उपयोग कसा करायचा ते सांगा. अगदी महत्त्वाचा प्रश्न. रोज सकाळी किंवा झोपायच्या आधी 10 ते 15 मिनिटं ज्ञानेश्वरीच्या ओव्या वाचा किंवा ऐका. आता त्या ओव्यांचा उच्चार करताना श्वास हळू आणि खोल घ्या, म्हणजे हे प्राणायामासारखं कार्य होतं. मनात अर्थ समजून वाचा. भावार्थावर चिंतन केल्याने मानसिक शांतता सुद्धा मिळते. ज्ञानेश्वरी हा फक्त आध्यात्मिक ग्रंथ नाही, तर ती मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्याचं संपूर्ण औषध आहे. सुरुवातीला सवय होईपर्यंत रोज वेळ काढून तुम्हाला जेवढ्या ओव्या म्हणणं शक्य असेल तेवढ्या ओव्या म्हणा, याचा सुद्धा अनुभव येईल. पण जर जसजसा तुम्हाला सराव होईल, तुम्ही जर रोज 1 तास 300 ओव्या ज्ञानेश्वरीच्या वाचत गेलात आणि त्यानंतर पसायदान म्हटलात, त्याचबरोबर नंतर ज्ञानेश्वर आणि एकनाथ महाराजांचा हरिपाठ सुद्धा जसं वारकरी बंधू म्हणतात त्या लयबद्ध पद्धतीने म्हटलात, श्रद्धेने आणि प्रेमाने म्हटलात, तर मग बघा काय चमत्कार होतो. प्रारब्ध कर्माप्रमाणे जीवनात सुखदुःखाच्या घटना, आर्थिक अडचणी, इतर विपत्ती संकट येतील, पण त्याने तुम्ही अस्वस्थ होणार नाहीत, बेचैन आणि उद्विग्न होणार नाही. मनाची स्थिरता आणि शांती राहील. सर्व काही अगदी सहजगत्या सहन करण्याची शक्ती येईल. ज्ञानेश्वरी परम शांतिदायी आहे. अनेक रोग निवारणार्थ मदतरूप आहे. हरिपाठाची रचना सुद्धा इतकी विलक्षण आहे की त्यातून जे माधुर्य, लय, ठेका आणि त्यामुळे उत्पन्न होणारे तरंग अस्वस्थता आणि बेचैनी दूर करणार आहेत.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही हे जे काही सगळं आम्हाला सांगितलं त्याचा सोर्स काय होता, कुठून घेतली ही माहिती आणि आमच्यापर्यंत पोहोचवली? या माहितीचे स्रोत वेगवेगळे आहेत, पण त्यातला एक स्रोत मी तुम्हाला सांगते की स्रोत मंत्राचे विज्ञान हे स्वामी सवितानंद यांचं पुस्तक आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचं महत्त्व हे सांगण्यात आलं आहे. त्यामध्ये इतरही काही स्रोत मंत्रांचे महत्त्व हे सांगण्यात आले आहेत, जे आरोग्यावर चांगल्या प्रकारे परिणाम करतात. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ पुस्तकं आहेत, ज्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्या कशा प्रकारे आपल्या शरीरावर काम करतात त्याबद्दल सांगण्यात आलं आहे. त्या सगळ्यांमधून घेऊन ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर आणखी कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरच योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंटमध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भिऊ नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.